महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा जन्मदिवस होणार विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा. येत्या एक ऑगस्टला संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा जन्मदिवस आहे. वसमत तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवून मनोजदादा जरांगे यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा देणार आहेत. यामध्ये वृक्ष लागवड, शालेय साहित्य वाटप, रक्तदान शिबिर, रुग्णांना फळे वाटप असे विविध सामाजिक उपक्रम राबवले जाणार आहेत. हारतुरे बॅनरबाजी असे इतर खर्च न करता सामाजिक उपक्रम राबवून मनोजदादा जरांगे पाटील यांचा जन्मदिवस साजरा करावा असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक प्राध्यापक नंदकुमार संवडकर सर यांनी केले आहे.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा जन्मदिवस हा एक ऑगस्टला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून साजरा करत असणारे अ, त्यांचे जे कट्टर समर्थक आहेत ते अतिशय समाजासाठी कामी येणारे असे उपक्रम राबवून अ, मनोज जरांगे पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार आहेत. अशाच प्रकारे आपल्या वसमत तालुक्यातील जे सतत अ, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन अ, मराठा आरक्षणासाठी त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन अ, मराठा आरक्षणासाठी झटणारे आपल्या वसमत तालुक्यातील अ, काही म- मराठा समाजाचे जरांगे पाटील यांचे समर्थक आहेत. येत्या एक तारखेला मनोजदादा जरांगे यांना अ, वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी वसमत तालुक्यामध्ये कोणकोणते सामाजिक उपक्रम राबव राबवणार आहेत थेट आपण त्यांच्याकडून जाणून आहोत. असे कोणकोणते उपक्रम राबवणार आहात?
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा वाढदिवस एक ऑगस्ट दोन हजार चोवीस गुरुवारी आहे. त्या निमित्तानं आम्ही जाणलेलं आहे की जवळपास अकरा महिने झाले त्यांच्या संपर्कात आहोत आम्ही सातत्यानं. ते त्यागी आहेत, भोगी नाहीत आणि कोणत्याही प्रकारे कोणत्याही लालचाला बळी पडणारे नाहीत. त्यांची तपश्चर्या पाहिलेलं आहे, त्यांचं कार्य पाहिलेलं आहे. मराठा आरक्षण हे केवळ त्यांचं एक तत्व आहे. मला तर वाटतं ह्याही पेक्षा ते अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारे व्यक्तिमत्व आहे. म्हणून सध्या आजच्या घडीला त्यांचा वाढदिवस जो आलेला आहे, त्यांनी सांगितलेलं आहे की मी कोणत्याही प्रकारचा वाढदिवस साजरा करणार नाही, तो काही आनंदोत्सव नाही, कारण महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती आहे, बरेचसे बांधव दुःखी आहेत, मला माझा वाढदिवस आनंदात साजरा करायचा नाही. म्हणून आम्ही असं ठरवलेलं आहे की बॅनर वगैरे लावायचं नाही, विनाकारण खर्च करायचा नाही. म्हणून येत्या एक तारीख ते जवळपास चार तारखेपर्यंत विविध सामाजिक उपक्रमाअंतर्गत आम्ही शाळेमध्ये शालेय साहित्य वाटप करणार आहोत, शैक्षणिक साहित्य वाटप करणार आहोत. त्याचप्रमाणे वृक्षारोपण कार्यक्रम आहे, बऱ्याच ठिकाणी रक्तदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी हॉस्पिटल आहेत, दवाखाने आहेत, गरीब रुग्ण आहेत, त्या रुग्णांना फळ वाटप कार्यक्रम ठेवलेला आहे. या व्यतिरिक्त काही जणाला जर अन्नदान कार्यक्रम करायचा झाला तर करू शकतात, परंतु असे विविध प्रकारचे सामाजिक कार्यक्रम उपक्रम वसमत तालुक्यामध्ये ठेवलेले आहेत. त्यामध्ये आमचे प्रल्हादरावजी राखोंडे आहेत, रघुनाथ सूर्यवंशी आहेत, नाथरावजी कदम आहेत, प्राध्यापक नामदेव दळवी आहेत, डॉक्टर पडोळे साहेब आहेत, देवराव कदम आहे, राखोंडे आहेत आमच्यासोबत, आमचे बंधू सुरेशराव सवंडकर आहेत, सावंत साहेब आहेत. ही आमची टीम आहे की आम्ही प्रकर्षाने मदत करतो आणि आमच्यामध्ये सामंजस्य ठेवणारे आमचे दीपक कदम सर आहेत. ह्या सर्वांचं आमचं ठरलेलं आहे की वसमत तालुक्यामध्ये सर्वाधिक चांगल्या प्रकारे सामाजिक उपक्रम साजरे करून आदरणीय मनोज दादा जरांगे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत. हा आमचा ठरलेला उपक्रम आहे आणि तो आम्ही यशस्वी करणार. विशेषतः अनेक गावामध्ये प्लांटेशन करायचं आहे, वृक्षारोपण करायचं आहे. सार्वजनिक ठिकाणी काय होतं, दरवर्षी तोच खड्डा, गेस्ट बदललेले असतात, पाहुणे बदललेले असतात, फोटो काढण्यापुरता तो स्टंट असतो, तो इव्हेंट ठरू नये. तर मी माझ्या गावामध्ये हापसापूरमध्ये असं ठरवलंय की कमीत कमी पाचशे झाडं लागले पाहिजेत. मग ते वैयक्तिक का असेनात, मग आमचे नानासाहेब सरपंच आहेत, पुन्हा आणखी शंकर सवंडकर आहे. आम्ही असं ठरवलेलं आहे, आमच्या शेतामध्ये असतील, बांधावरती असतील, तिघा चौघामध्ये किंवा गावकऱ्यामध्ये असं ठरलंय पाचशे ते एक हजार झाडं लावण्याचा आमचा उपक्रम आम्ही ठरवलेला आहे. तसंच माझ्या शाळेतील गावच्या शाळेतील झेडपीचे शिक्षक जे आहेत ढवळे सर, त्यांनी एक आवर्जून बाब नमूद केलेली आहे की सर, जुन्या पद्धतीची म्हणजे पारंपरिक जी भारतीय झाडं आहेत ती मला हवी आहेत. मी म्हटलं मी झाडं उपलब्ध करून देतो, फक्त त्यांचं जतन केलं पाहिजेत. तर गावकरी माझे असे आहेत की जतन करणारे आहेत, वडाचे झाडं, पिंपळाचे झाडं आम्ही लावणार आहोत, ती गरज आहे म्हणाले आपल्याला, तर ते जपली पाहिजेत आणि आम्ही जपणार आहोत. केवळ इव्हेंट ठरू नये, कारण तुम्ही पाहता सार्वजनिक ठिकाणी, मला तशी टीका नाही करायची, परंतु मी पाहतो शाळा, कॉलेज, दवाखाने असतील आणि इतर ठिकाणे असतील, त्या ठिकाणी फक्त दरवर्षी तिथं फोटो सेशन होतं, ते होता कामा नये. मग दादाच्या स्मरणार्थ जे काय आपण झाड लावणार, वृक्ष लावणार, ते सजीव राहिलं पाहिजे. कारण आता ती काळाची गरज आहे, कारण सध्या निसर्गाचा समतोल बिघडलेला आहे.
मी एम एला असताना चंद्रकांत देवताळीची एक कविता अभ्यासली होती कम्पॅरेटिव्ह लिटरेचरमध्ये, भूखंड तप रहा है. आता पहा सर्वीकडे सिमेंटचे रस्ते होत आहे, भूकंप त्याच्यामुळे होत आहे, ढगफुटी होत आहे. आपण कधी बालपणी ढगफुटी ऐकली का? नाही. तर ही सर्व कार्य सामाजिक दृष्टिकोनातून आपण केलं पाहिजे. केवळ मराठा आरक्षण तो हा प्राईम एम आहेच आपला, परंतु त्यासोबत सर्व समाज घटकांना सोबत घेऊन हे काम करायचे आहेत. माझ्या गावात काही बौद्ध बांधवांनी सुद्धा आम्हाला त्याकरता मदत लागत असेल तर आम्ही द्यायला तयार आहोत असं म्हटलेलं आहे बा. मी कोणाला तसं अपील केलं नाही, परंतु सर्व घटक आम्ही यामध्ये सामील आहोत आणि चांगला सामाजिक उपक्रम संपूर्ण वसमत तालुक्यामध्ये आम्ही राबविणार आहोत आणि दादांना चांगल्या प्रकारे वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार आहोत.
अ, आपण अ, आपल्या गावामध्ये कोणते उपक्रम राबवले?
संघर्ष योद्धा आदरणीय जरांगे पाटील यांचा गुरुवारी एक ऑगस्टला जन्मदिवस आहे. त्यांचा जन्मदिवस म्हणजे त्यांच्या कार्यासारखा असला पाहिजे असं आम्हा सर्वांची मराठा बांधवांची इच्छा आहे. परंतु जरांगे पाटलांनी हे स्पष्ट केलं, त्यांची इच्छा नाही की बाबा जन्मदिवस साजरा व्हावा का, किंवा समाज दुखी आहे, समाजाला आरक्षण भेटलेलं नाही, शेतकरी अजून अडचणीत आहेत, महापूर आलेला आहे. परंतु आम्हा सर्वांची अशी इच्छा आहे की त्यांच्या जन्मदिवसानिमित्त बॅनरबाजी करण्यापेक्षा, सरांनी आताच सांगितलं की काही वेगळं देखावा करण्यापेक्षा, दिसण्यापेक्षा असणं गरजेचं आहे. आम्ही जे वृक्षारोपण करतील तर तो झाड केवळ दाखवण्यापुरतं नसेल, तर तो वास्तविकमध्ये त्या ठिकाणी असलं पाहिजे. आणि झाडे लावा, सर्वात सर्वात महत्वाचा पुढचा प्रश्न आहे की झाडे जगवा, त्याची जोपासना झाली पाहिजे. आणि ज्याप्रमाणे या समाजाचं आपलं काही देणं लागते त्यासाठी जरांगे पाटलांनी आपल्या जीवाचं रान पेटवलं, तसंच त्याच पद्धतीचं किंबहुना त्यापेक्षाही कितीतरी पटीने जास्त या निसर्गाचं आपल्याला देणं लागतं. आणि त्यातून हे वृक्षारोपण म्हणजेच निसर्गाला वाचवणार नाही तर आपल्या स्वतःला वाचवणार, कारण ऑक्सिजनचं प्रमाण आज पृथ्वीवरून घटत चाललेलं आहे आणि कार्बन डायऑक्साईड वाढत चाललेलं आहे, त्याला कुठेतरी नियंत्रण यावं. त्याच पद्धतीनं गोरगरीब जे विद्यार्थी असतील त्यांना शालेय साहित्य वाटप असो आणि त्यांच्या भविष्यासाठी त्यांना एक वक्तृत्व उभं करण्यासाठी आमच्या गावामध्ये आम्ही वक्तृत्व स्पर्धा घेणार आहोत, रांगोळी स्पर्धा घेणार आहोत, वृक्षारोपण असो किंवा त्यामधून वक्तृत्व स्पर्धेमध्ये वेगवेगळे विषय ठेवून जरांगे पाटलाचा विषय असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असो, आपला जो जुना इतिहास आहे हा येणाऱ्या नवीन पिढीच्या विद्यार्थ्यांना, येणाऱ्या भारताच्या नागरिकांना तो कळावा आणि त्यातून एक वक्तृत्व स्पर्धेतून त्यांचं वक्तृत्व समोर यावं, जेणेकरून आपलं भारत देशाचा येणारा काळ हा चांगला असला पाहिजे. म्हणून बुडाला जाऊन वरवरती न हे करता बुडाला जाऊन जरांगे पाटलांचा खऱ्या अर्थानं वाढदिवस कसा सार्थक ठरेल यासाठी आम्ही प्रयत्नरत राहू. यासाठी पूर्ण सकल मराठा समाज वसमत कडून अतोनात प्रयत्न चालू आहेत, प्रत्येकाचं वेगवेगळं योगदान आहे. मी सर्व सकल मराठा समाजाला एवढंच या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की आपण भलेही कुठं अं, काही वेगळा कार्यक्रम नाही केला तरी प्रत्येकानं आपल्या स्वतःच्या घरी, स्वतःच्या शेतात कुठे असो, प्रत्येक व्यक्तीनं प्रत्येकाच्या नावाने एकच झाड लावायचं आणि एकच जोपासायचं. आपल्याला दहा झाडं, हजार झाडं असं लावायची गरज नाही किंवा पाच कोटी, दहा कोटी शासनाच्या योजनेसारखा हा कार्यक्रम नाही. आपल्या स्वतःसाठी, स्वतःच्या जीवनासाठी एकच झाड लावायचं आणि ते वाचून दाखवायचं, बस. याच्यामध्ये जरांगे पाटलाला आपल्या अं, शुभेच्छा पोहोचतील आणि जरांगे पाटलांचं अं, आयुष्य किंवा जीवन हे निरोगी आणि दीर्घ आयुष्य व्हावं एवढीच या ठिकाणी आम्ही अं, भगवंताचरणी प्रार्थना करतो आणि सकल मराठा समाजाकडून एक वाढदिवस त्यांचा साजरा करण्याचा या ठिकाणी उपक्रम आमचा अ, ठेवण्यात आलेला आहे.
जरांगे पाटील यांच्या जन्मदिनानिमित्त विविध उपक्रम राबवून आपण कशा प्रकारे शुभेच्छा देणार?
छत्रपती शिवाजी महाराज, आमचे मराठ्याचे योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हा एक तारीख एक ऑगस्ट गुरुवार रोजी जन्मदिनांक आहे. तर त्याच्या निमित्ताने आम्ही टेंभुर्णीच्या वतीने आणि वसमत तालुक्यामध्ये जे आता सरांनी ज्यांचे ज्यांचे नावं सांगितले हे असे पूर्ण आमचे बांधव प्रत्येक वेळी समजा प्रत्येक कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणारे. आणि आता जे आम्हाला गावामध्ये उपक्रम राबवायचा हा शालेय शालेय साहित्य वाटप आणि जे वृक्षारोपण करायचं हे नुसता देखावा म्हणून नाही करायचं. ज्यांना जे समजा फोटोपुरतं असं नाही की त्याच फोटो जर काढला त्यानं तर ते फोटो झाड वाचवण्याची ही जिम्मेदारी त्याचीच राहील. आणि माणसं म्हणजे जे आम्हाला झाडं जे समजा मागवणार आहेत ते सुद्धा सांगायलेत की आम्हाला मनोजदादाच्या जन्म दिनानिमित्त हे झाड जे आम्ही लावूत हे शंभर टक्के आम्ही वाचवण्याचा प्रयत्न करू. आणि त्याचबरोबर शा शालेय वाटप जे करायचं आहे ते सुद्धा आम्ही गावाच्या वतीनं हे करणारच आहोत. आणि याच अनुषंगाने जे आता आम्ही जसं वसमत तालुक्यामध्ये हे करतो तसंच हिंगोली जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये मनोजदादाच्या जन्मनिमित्ताने इतरही आणि इथले जे आमचे जे आम्ही जे उपक्रम राबवले होतं हे याच पद्धतीनं ते सुद्धा उपक्रम राबवतील आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही चळवळ चालू आहे. एवढंच हे सांगून दादाला याच निमित्ताने वाढदिवसाच्या शुभेच्छा ह्याच आम्हाला याच्या माध्यमातूनच शुभेच्छा देऊ इच्छितो.
एक तारखेला मनोज जरांगे पाटील यांचा जन्मदिवस आहे. येत्या एक तारखेला मनोज दादा जरांगे यांनी आवाहन केलं की माझा जन्मदिवस हा कुठं साजरा नका करू, परंतु त्यांचे कट्टर समर्थक की त्यांचं जसं कार्य आहे त्या त्या कार्यानुसार सामाजिक उपक्रम राबवून त्यामध्ये वृक्ष लागवड, नुसती वृक्ष लागवडच न करता वृक्ष जगले पाहिजे, झाडे लावा आणि झाडे जगवा या म्हणीप्रमाणे वृक्ष जगले पाहिजे हे सुद्धा उपक्रम राबवले जाणार आहे. त्या महत्वाचं म्हणजे रक्तदान आहे आणि ते रक्तदान शिबिरही या ठिकाणी राबवले जाणार आहे. त्यानंतर गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप सुद्धा मनोजदादा जरांगे यांच्या जन्मदिनानिमित्त वाटप हे करणार आहेत आणि त्यानंतर विविध सामाजिक उपक्रम राबवून मनोजदादा यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा वसमत येथील सकल मराठा समाजाच्या वतीने त्यांना देण्यात येणार आहे.
सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा जो एक ऑगस्टला वाढदिवसानिमित्त आज अख्ख्या महाराष्ट्रभर वृक्ष लागवडीचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. आपण नेहमी घोषणा देतो, एक मराठा लाख मराठा, पण आज मनोजदादासाठी आपण एक मराठा एक कोटी झाड, वृक्ष झाड अशी आपण घोषणा देऊया. आणि मनोजदादाच्या वाढदिवसानिमित्त आपण या महाराष्ट्रात एक मराठा एक कोटी झाडं लावण्याचा संकल्प या ठिकाणी सुरू करूया आणि हे अख्ख्या महाराष्ट्रात याचं सुरुवात आहे. तर आपापल्या गावात, जिल्ह्यात, तालुक्यात आपापले झाडं लावताना व्हिडिओ करा आणि एक कोटी झाडाचं संवर्धन सुद्धा करा लावून. आणि पुढच्या वर्षी हेच एक कोटीचे पुढच्या वर्षी एक कोटी होतील, दोन कोटी होतील. आणि दादाच्या माध्यमातून का होईना अख्खा महाराष्ट्र हा सगळ्या झाडांना लावून आपण सुजलाम सुफलाम करूया. या ठिकाणी वसमत सकल मराठा वसमत तालुक्याच्या वतीनं आज आपण सुरुवात करत आहोत आणि इथून हे लोन आपल्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, गाव परत घर परत एक मराठा कोटी मराठा म्हणजे कोटी वृक्ष लावणं हे आपलं म्हणजे परम कर्तव्य आहे आणि त्या माध्यमातून आपण आज या ठिकाणाहून सुरुवात केलेली आहे. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद.
आपल्या सगळ्याला माहीत आहेच, आपल्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे. माननीय जरांगे पाटील यांचा एक ऑगस्टला वाढदिवस आहे. ऑगस्ट महिना म्हणलं तर सगळ्या क्रांतिकाराची आठवण आल्याशिवाय राहत नाही, कारण सगळ्या इतिहासातल्या क्रांत्या ऑगस्टमध्ये झाल्या आणि तुमचं आमचं एक दैवत याही क्रांतिकाराचा जन्म ऑगस्टमध्ये झाला, हे तुमच्या आमच्यासाठी सगळ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. अशा परिस्थितीमध्ये दादाचा वाढदिवस वेगवेगळ्या आणि अतिशय उत्साहामध्ये साजरा करायचा होता, पण माननीय मनोजदादा जरांगे पाटलांनी असं स्पष्ट सांगितलेलं आहे की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये खूप मोठी वृष्टी होत आहे आणि निसर्गाचं हे संकट, जलसंकट महाराष्ट्रावर आलेलं असल्यामुळं माझा वाढदिवस थोडा शांततेत आणि समाज उपयोगी कामांनी करा, या पद्धतीनं या ठिकाणी आपल्या सगळ्याला माहीत आहे की या देशात वृक्षाची अत्यंत गरज आहे, ऑक्सिजनची अत्यंत गरज आहे. संख्या झपाट्यानं वाढत आहे आणि झाडं कमी होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये भविष्यात जनतेला ऑक्सिजनसुद्धा मिळाला पाहिजे. या दृष्टिकोनातून दादांच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं एक सगळ्या मराठा समाज बांधवांनी, सकल मराठा समाज बांधवांनी या वृक्षांची लागवड करण्याचा एक संकल्प केला आहे. आम्ही निश्चित आपल्याला सांगू इच्छितो की या वसमत तालुक्यामध्ये किमान दहा हजार वृक्ष लावण्याचं आम्ही टार्गेट ठेवलं आहे. हे निश्चित पूर्ण होईल याची आम्हाला सगळ्याला खात्री आहे. त्याच अनुषंगानं सगळ्या जिल्हाभर आणि सगळ्या राज्यभर अशा पद्धतीचे उपक्रम राबवावेत ही सगळ्याला आपल्या सगळ्याच्या वतीनं आवाहन करतो.
पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज इंगळे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.